ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आमचे नेते आदरणीय सुशीलकुमारजी शिंदेसाहेब यांच्या समवेत तिन्ही पक्षाची बैठक झाली आणि काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, या तिन्ही पक्षाच्या लोकांनी एकत्रित बसून सगळ्या नियोजन करायचं ठरलेलं आहे. मग कुठं सभा घ्यायची, कधी पदयात्रा घ्यायची, कुठं मोठ्या कॉर्नर मिटिंग किंवा मोठ्या सभा घ्यायच्या, ह्या सगळ्याचं नियोजन एक दोन दिवसामध्ये करण्याचं ठरलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक विधानसभा वाईज एक कमिटी नेमायची ठरलेली आहे आणि त्या त्याप्रमाणे त्यांना त्यांना काम वाटून दिलं जाणार आहे. त्या त्याप्रमाणे त्यांनी त्यांनी काम वाटून काम चालू करायचं आहे असं ठरलं.
जो सन्मान
जे पक्ष कम्युनिस्ट असतील वगैरे वगैरे, त्यांना सुद्धा एक दोन दिवसामध्ये त्यांना सुद्धा समावेश करून घ्यायचं ठरलं. असं आहे, हा विषय जो आहे, तुम्हाला माहिती आहे की गेली दोन वेळा मी सध्याच्या ज्या काँग्रेसच्या उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली आहे. ही वेळ नाही आहे मान सन्मान वगैरे. वरनं एकदा आदेश आला पक्षाच्याकडून तर त्या पक्षाचा आदेश सगळ्यांसाठी शिरसावंत असतो आणि पक्ष सांगेल त्या पद्धतीने आम्ही सगळेजण कामाला लागणार आहोत.
तुमच्या एकत्रित येण्याने सोलापूर शहर
100% चमत्कार दिसेल. म्हणजे आकडेवारीसहित सुद्धा मी तुम्हाला एक दोन दिवसामध्ये सगळ्या डिटेल्स सांगेल आणि निश्चित ह्यावेळेस प्रणितीताई चांगल्या मताने निवडून येतील. आम्ही बसणार आहोत. आम्ही पहिल्यांदा एक तिघांचं संयुक्त बैठक होणं गरजेचं होतं. आता आम्ही विधानसभेवाईज किंवा हे बाकीच्या सगळ्या वाईज आम्ही हे करणार आहोत आणि ही कोर कमिटी जी आता सात सात लोकांची जी ठरलेली आहे, ही 21 लोक कुठलंही कुठं अडचण आली तर ते लोक त्याच्या खाली प्रत्येक विधानसभेला कंट्रोल करण्याचं काम करतात.
कोर कमिटीमध्ये
तिन्ही पक्षाचे सात सात लोक घ्यायचे ठरलेले आहेत. आज त्याप्रमाणेच ही बैठक होती त्या सात सात लोकांचीच.
ओके.